श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रविवारी पंधरा डिसेंबरला आहे अन्नपूर्णा जयंती आणि margshirsh पौर्णिमा. margshirsh पौर्णिमेलाच अन्नपूर्णा जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. अन्नपूर्णा मातेसाठी अत्यंत खास असा हा दिवस असतो. तर या दिवशी आपल्याला सकाळीच एके ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. त्याचप्रमाणे या दिवशी margshirsh पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणून आपल्याला खास margshirsh पौर्णिमेनिमित्त दोन दिव्यांचा उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. margshirsh पौर्णिमेलाच दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणूनच आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सुद्धा एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. margshirsh पौर्णिमेसाठी करता येणारा दोन दिव्यांचा उपाय आपण अगोदर पाहूया. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी सूर्योदया वेळेला आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. दोन पणत्या घ्यायच्या आहेत किंवा मातीचे दोन दिवे तुम्ही घेऊ शकता आणि यामध्ये आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. हे दिवे घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे आणि खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या वाती आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. देवपूजे अगोदर किंवा देवपूजा केल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर या दिव्यामध्ये आपल्याला एक एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. त्याचप्रमाणे अकरा अकरा अखंड अक्षता म्हणजे आपल्याला अकरा अकरा तांदूळ घ्यायचे आहेत आणि एका दिव्यामध्ये अकरा, दुसऱ्या दिव्यामध्ये अकरा असे आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ तुटके फुटके किडलेले नसावेत, अखंड असे आपल्याला पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला एक एक भीमसेनी कापराचा तुकडा सुद्धा प्रत्येक दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि एक एक वेलची टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम दिवे जे आहेत तर ते दोन दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण देवपूजा करतो त्या अगोदरच आपल्याला आसन देऊन एक दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आसन देताना तुम्ही छोटंसं आसन देऊ शकता, छोटा पाट दिव्याखाली मांडू शकता किंवा एक प्लेट मांडू शकता. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे एक दिवा आपल्याला देवघरासमोर लावायचा आहे आणि असाच एक दिवा मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. देवघरातील दिव्याची वात ही उत्तर दिशेला करायची आहे, कारण उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. कुबेर देव हे उत्तर दिशेचे स्वामी आहेत आणि माता लक्ष्मीप्रमाणेच जर आपल्यावरती कुबेर देवांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. आणि म्हणून आपल्याला वातीची दिशा ही उत्तरेला करायची आहे आणि मुख्य दरवाजामध्ये जो आपण दिवा लावलेला आहे तर त्या वातीची दिशा पूर्वेकडे करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. आणि तो सुद्धा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू यांचं स्मरण करायचं आहे. आपली धनप्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण झाली आहे अशी कल्पना आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्याला आपल्या मनामध्येच म्हणायचं आहे की माझ्याकडे भरपूर पैसे आलेले आहेत किंवा लक्ष्मीच्या कृपेने माझे सर्व कर्ज फिटलेले आहे, माझ्या घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या मार्गाने धन येत आहे, मला पैशाची कसलीही कमी नाही. तर असा आपल्याला सकारात्मक विचार करायचा आहे. आणि संध्याकाळी काय करायचं आहे तर या दिव्यातील लवंग, अक्षता, वेलची ज्या आहेत तर त्या मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. सकाळीच आपण जर मुख्य दरवाजामध्ये लावलेला दिवा विझला तर तो पुन्हा लावण्याची गरज नाही, एकदाच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा दोन दिव्यांचा जो उपाय आहे तर तो अत्यंत खास असा पौर्णिमेचा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपण दोन ते तीन पौर्णिमा करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या समस्या आहेत, ज्या पैशासंबंधी अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. margshirsh पौर्णिमेलाच दत्तगुरूंचा जन्म झाला होता, म्हणूनच margshirsh पौर्णिमेचा दिवससुद्धा दत्तात्रेयांची जयंती म्हणून साजरा केला जातो. तर अशा या दत्तात्रेय जयंती दिवशीसुद्धा आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला तर एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराचं जे झाड आहे तर साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा या उंबराच्या झाडामध्ये आहे, म्हणून आपल्याला उंबराच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबराच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अष्टगंध, तांदूळ अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, पिवळी मिठाई आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायची आहे, धूप अगरबत्तीने या उंबराच्या झाडाला ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अकरा प्रदक्षिणा या उंबराच्या झाडाला घालायच्या आहेत. अपत्य प्राप्तीची आपली इच्छा असेल किंवा कोणतीही मनोकामना असेल तर ती उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने पूर्ण होत असते. श्रीहरी विष्णूंनी असा आशीर्वाद उंबराच्या झाडाला दिलेला आहे की जो कोणी व्यक्ती उंबराच्या झाडाची पूजा करेल त्याच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाखाली सुद्धा एक तुपाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे आणि उंबराच्या झाडाची पूजा सुद्धा करायची आहे. उंबराच्या झाडाची पूजा आपण कशी करावी, उंबराच्या झाडाला आपण कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात, या झाडाखाली आपण कोणती वस्तू ठेवावी, तर दत्त जयंती निमित्त आपण हे छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते कसे करू शकतो याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे याच दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा असते आणि अन्नपूर्णा ही माता पार्वतीचेच एक रूप आहे, म्हणून आपल्याला शिवमंदिरामध्ये सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. एक तुपाचा दिवा हा शिवमंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची आहे. पाण्याने किंवा पंचामृताने आपल्याला शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवलिंगावरती आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत.
त्याचप्रमाणे आपण बेलपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. एकावन्न एकशे आठ तर अशी बेलाची पाने आपण अर्पण करू शकतो, परंतु जास्त बेलपत्रे आपल्याला मिळाली नाहीत तरी एक का होईना परंतु बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि आपल्याला हात जोडून शिवांना आपली समस्या सांगून ही समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. माता पार्वतीचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे, कारण अन्नपूर्णा जयंती आहे, यामुळे आपल्याला या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे, माता पार्वतीचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि शिवपार्वतीचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत अशी प्रार्थना सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने शिवमंदिरामध्ये जाऊन तुपाचा दिवा प्रज्वलित करून शिवलिंगाची सुद्धा पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच या दिवशी margshirsh पौर्णिमा, अन्नपूर्णा जयंती तर हे एकत्र असल्यामुळे तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना सुद्धा दिव्याची वात जी आहे त्याची दिशा उत्तर दिशेला करायची आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. आपल्याला सर्वप्रथम ह्या दोन लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर महालक्ष्मी अष्टकम आपल्याला सोळा वेळेला म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. जरी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेला म्हणणे शक्य नसेल तरी किमान तीन वेळेला आपल्याला हे म्हणायचं आहे. आणि यानंतर माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि या लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. जर आपल्याकडे असेल तर तुम्ही त्या लवंगांसोबत एक पिवळी कवडी सुद्धा या दिव्यामध्ये टाकू शकता. पिवळी कवडी ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि दुसऱ्या दिवशी ही जी कवडी आहे तर ती स्वच्छ करून आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. दिव्यातील वात आणि लवंगा ज्या आहेत तर त्या मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर अशा काही ठिकाणी जर आपण margshirsh पौर्णिमा आणि अन्नपूर्णा जयंतीनिमित्त जर दिवा लावला तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत असतात, कारण दिवा जो आहे तर तो वातावरणातील सर्व नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असतो.